ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला. हे गाणं कोणी फेमस केलं माहिती आहे? घरी शंभर नोकर, गाडी दीड कोटीची, बरं एक गाडी नाही, असंख्य गाड्या. आणि हा गडी काय करतोय? गाडीमध्ये बसून चटणी भाकर खातोय वाघ, आणि गाणं लावतोय, ही वाट जळी जरी वळणाची. अरे भावड्या, आमदार आहे तू, कधी शेतात गेला नसशील, कधीच गेला नसशील. असं चिखलामध्ये जावं लागतं, असं दाखवावं लागतं. माय, खायचं सोपं आहे र तुम्हाला, खायचीच सवय लागली. ती चटणी भाकर असो नाही तर जनतेचे पैसे असो, सवय लागली. पण गाणं काय लावायचं? ही वाट जरी वळणाची. अरे काय वळण आले तुमच्या आयुष्यात! वळणं असे आले की तुम्ही करोडपती, अरबोपती झाला, जनतेला अक्षरशः लुटलं. तुम्हाला वांग कळतं का? शेतीतलं वांग हा कळतं का वांग? कधी राबलायत शेतात? शेतात राबल्यावर पाचशे रुपये भेटतात आणि त्या पाचशे रुपये भेटण्यावरती रेंज रोवर कोणी घेऊ शकत नाही. वाघ साले. हे असं असं अशी पिकं आणावी लागतात, तेव्हा ते चटणी भाकर खाण्याला मतलब आहे. घरामध्ये शंभर कामाला लोक, नोकर चाकर, अकाउंटवरती करोडो रुपयाची मालमत्ता, दीड कोटीच्या गाडीमध्ये बसणार आणि काय गाणं लावणार? ही वाट जरी वळणाची. झाकण झुले.